नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आता क्षणाची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचारी 11 लाख वितरित करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात ठेव संलग्न विमा योजना अंतर्गत अनुज्ञेय असणारी रक्कम अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाकडून दिनांक 15 फेब्रुवारी 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. कर्मचारी ठेव संलग्न विमा योजना अंतर्गत अवलंबिण्यात आलेल्या सुधारित कार्यपद्धती निर्णयातील संदर्भातील परिपत्रकानुसार निश्चित करण्यात आलेले आहेत. सदर सुधारित कार्यपद्धतीच्या अनुषंगाने प्रस्तावाची पडताळणी करण्यात आलेली आहे. सन 2023-24 या वित्तीय वर्षाकरिता मागणी क्रमांक I 2 प्रधान शीट 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 60 इतर सामाजिक सुरक्षा व कल्याण कार्यक्रम 104 ठेव संलग्न विमा योजना शासकीय भविष्य निर्वाह निधी ठेव संलग्न विमा योजनेनुसार प्रदान या लेखा शीर्षकाखाली मंजूर अनुदानाच्या तरतुदीतून निर्णयामध्ये जोडण्यात आलेले मृत कर्मचाऱ्यांच्या वारसांना 11,27,741 रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर ज्ञापनानुसार उपलब्ध करून देण्यात आलेला निधी हा कोणत्याही परिस्थितीत दिनांक 29 मार्च 24 पूर्वी खर्च करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदरचा निधी हा विहित मुदतमध्ये निधी खर्च करण्याची जबाबदारी ही संबंधित नियंत्रक अधिकारी यांची असणार आहे. तसेच निधी विहित मुदतीमध्ये खर्च न झाल्यास सदर निधी समर्पित करून त्याबाबत योग्य तो खुलासा सादर करण्याची जबाबदारी ही नियंत्रक अधिकारी यांची असणार आहे. या निधी उपलब्धता प्रमाणपत्रानुसार संबंधित कर्मचाऱ्याच्या वारसांना सादर वरील नमूद रक्कम अदा करण्याकरिता मंजुरीचे आदेश त्वरित काढण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदरच्या आदेशाची प्रत ही शासनाच्या महालेखापालाच्या कार्यालयास पाठविण्याचे निर्देश आहेत. तसेच नियंत्रित अधिकाऱ्यांनी वितरित केलेला निधी हा तात्काळ आहरित करण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.